लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक शंभर टक्के फायद्याची, शंभर टक्के स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार आणि किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर.
पाणी योजनेच्या बोगस कागदपत्र प्रकरणी पलूस येथील मनसेचे तिसऱ्या दिवशी उपोषण मागे. पलूस नगर परिषदेच्या स्वतंत्र नळ पाणी पुरवठा योजनांची बोगस कागदपत्रे तयार करणारे तत्कालीन मुख्याधिकारी व ठेकेदार यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करून कारवाई करावी या मागणीसाठी मुख्य चौक पलूस येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेना सांगली जिल्हा यांच्या वतीने आमरण उपोषण सुरू होते. मनसेचे अंकुश पाटील यांनी सुरू केलेल्या या उपोषणास मोठ्या ग्रामस्थांकडून मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत होता. उपोषणाच्या तिसऱ्या दिवशीही सत्र सुरू होते. अखेर प्रशासनाच्या वतीने मुख्याधिकारी निर्मला राशीनकर यांनी पत्र दिल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आले. यावेळी दिलेल्या पत्रात म्हटले आहे की सदर उपोषण ठिकाणी आपण पलूस शहर स्वतंत्र पाणी पुरवठा योजनेच्या कामाचे मक्तेदार तसेच तत्कालीन मुख्याधिकारी पलूस नगर परिषद यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याबाबत विनंती केलेली आहे. मात्र सदर गुन्हा दाखल करण्याबाबतची कार्यवाही या कार्यालयाच्या कार्यक्षेत्रात येत नाही, तरी याबाबत सविस्तर अहवाल वरिष्ठ कार्यालयास सादर करण्यात येईल असे आश्वासन या पत्रातून देण्यात आले आहे. यावेळी पलूस पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण साळुंखे, कुंडल पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज सरनोबत, भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, मनसेचे अविनाश जाधव, विशाल पवार, अजय मोरे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.